नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो विषय आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई. सध्या मुंबई सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळाने आपल्याला एक सूचना आपल्या ॲप्समध्ये दिलेली आहे, ते केलेले आहे. ते कशा पद्धतीने आणि काय करायची याविषयी आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा या पद्धतीने, कारण ते शासनानंच संपूर्णतः ही काय माहिती आहे ती घ्यायची आहे, त्यामुळे इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा जे ऑनलाईन असेल तर ऑनलाईन किंवा ऑफलाईन ही माहिती हे घेणारच आहेत. तर आपण मुंबईमधल्या सुरक्षा रक्षक हे ऑनलाईन म्हणजे ॲप्समध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत <clears throat> त्या त्याच्यामध्ये आपण घेणारच आहोत. ते कशा पद्धतीने काय जाणून घेणार. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच आपल्याला व्हिडिओ पाहायला भेटतील, ना की व्हॉट्सअप आणि फेसबुकच्याद्वारे वाट पाहायला लागेल. आणि हो, हाईपसुद्धा करायला विसरू नका आपल्या व्हिडिओला. चला तर जाऊया मित्रांनो आपल्या या विषयाकडे.
विषय मित्रांनो असा आहे, सुरक्षा
रक्षक मंडळ सानपाडा मुंबई यांनी एक सूचना केली. सूचना काय आहे? <clears throat> मध्यंतरी मागेसुद्धा या संदर्भामध्ये सूचना अशा आलेल्या आहेत आणि त्या सुरक्षा रक्षकांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या त्या काय सूचनेचं पालन आहे ते केलं. आता ही काय आहे? ही आहे आपल्या मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांचे शैक्षणिक पात्रता जे आहे त्याचं संपूर्णतः माहिती याच्यामध्ये नमूद करायचं. तर ते नमूद कशा पद्धतीने करायची, <clears throat> ॲप्समध्ये काय काय आहे संपूर्णतः मराठीमध्ये माहिती, इंग्लिशमध्ये सुद्धा आहे आणि मराठीमध्ये सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. तर ते तुम्हाला संपूर्णतः माहिती आपली शैक्षणिक जे आहे ते त्याच्यामध्ये नमूद करायचं. तर कशा पद्धतीनं प्रथम तुम्ही ज्यावेळेस ॲप्स ओपन कराल <clears throat> तर तुमचा ॲप्स ओपन होणार नाही, तो अपडेटला येईल आणि मग तिथे अपडेट करायचा. ॲप्स अपडेट करा. तिथून अपडेट नाही केलं तर प्लेस्टोअरमधून करा. प्लेस्टोअरमधून नाही केलं तर तुमच्या ॲप्स ओपन करता वेळी तुम्हाला ते येईलच, पण अपडेट करावं लागेल. अपडेट केल्यानंतर तुम्ही जसं ओपन कराल, तुमचा पासवर्ड आणि युजर पासवर्ड आणि नेम टाकल्यानंतर ओपन कराल तर तुम्हाला तिथे डायरेक्टली पहिल्यांदा येईल की <clears throat> तुमचं शैक्षणिक पात्रतेचं तपशील भरण्याकरता इथे क्लिक करा. आणि असं क्लिक केल्यानंतर <clears throat> तुम्हाला एक पेज येईल. ते पेज असणार आहे मित्रांनो, पहिलं असणार आहे की राज्य म्हणजे पात्रतेचा प्रकार त्याच्या पुढचा जो आहे तो, <clears throat> आणि निकाल काय आहे आपला निकाल, 8वी पास आहे किंवा काय आहे किंवा काय किंवा 10वी पास काय आहे. आणि संगणक माहितीसुद्धा, संगणक असेल माहिती तर तिथं येस करा. <clears throat> तुम्ही संगणक तुमच्याकडे काय रेकॉर्ड नसेल तर नो करा. प्रथमच तुम्हाला मी सांगतो की हे तुम्ही जे काही माहिती भरणार आहेत ह्याच्यामध्ये, बरोबर आहे, इथं आता टिक करणार आहेत, पुढे गेल्यानंतर त्याचं प्रमाणपत्र जे आहे ते प्रमाणपत्र अपलोडसुद्धा करायचं आहे. <clears throat> त्यामुळे इथे टिक करताना चुकू नका. तुमच्याकडे जर ते प्रमाणपत्र असेल तरच इथे टिक करा, अन्यथा प्रमाणपत्र नसेल तर टिक करू नका, तिथं नो म्हणून करा. आणि इतर पात्र असल्यास म्हणजे इतर काय तुमचं शैक्षणिक आणखीन काय झालं असेल तर ते त्याच्यामध्ये <clears throat> ते नमूद करायचं. म्हणजे तुम्हाला पात्रतेचा प्रकार समजला ना, म्हणजे 8वी पास आहे, 10वी पास आहे, 12वी पास आहे वगैरे असं. पात्रताचा प्रकार म्हणजे कोणता असं, 10वी असल्यानंतर SSC, HSC, 12वी असल्यानंतर असं. मग ते मला बोर्ड विद्यापीठसुद्धा कोणतं आहे ते सुद्धा त्याच्यामधून कोणतं बोर्डातून तुम्ही पास झाला होता ते पात्रता त्याच्यामध्ये करायचं. जर ग्रॅज्युएशन तुम्ही केलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल तर ते सुद्धा आहे. त्या पदाचे नावसुद्धा भरायचं आहे आणि तिथलेसुद्धा विद्यापीठाचं नावसुद्धा आहे, ते नावसुद्धा त्याच्यामध्ये <clears throat> नमूद करायचं आहे. हे नमूद केल्यानंतर मग नेक्स्ट पेजला तुम्हाला जावं लागेल. नेक्स्ट पेजला तिथे मग तुम्हाला ऑटोमॅटिकली जे काही पास किंवा फेल जे आहे तुम्ही जे काही भरणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला येणारच आहे. त्याच्यानंतर परत मग जो शैक्षणिक पात्रता झाल्यानंतर पात्रता प्रकार निकाल लावल्यानंतर तुमची टक्केवारीसुद्धा आहे. नेक्स्ट पेजमध्ये तुम्हाला तिथं टक्केवारी येते, किती टक्केचे आहे. आणि तिथं श्रेणी संगणक म्हणजे बघा श्रेणी तुम्हाला येईल फेल पास काय असेल ते तुमच्या तिथे येईल. आणि संगणक प्रणेता ते सुद्धा तुम्हाला यस नो केल्यानंतर पुढचं जे आहे <clears throat> मग तुम्ही MSIT केलं आहे की आणखीन कोणतं अदर सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे त्याचं, तर तिथं ते नमूद करायचं आहे, यस करायचं आहे. यस केलं तर तुम्हाला ते खाली हो प्रमाणपत्र निवडा. आता कोणतं प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे ते जर निवडायचं, MSCIT आहे की त्याच्यापेक्षा ऑदर म्हणजे DTPचा कोर्स केला असेल, टॅलीचा केला असेल किंवा अन्य काही केलं असेल तर ते ऑदरमध्ये येतं. संगणक जर क्लिक केल्यानंतर त्याच्यानंतर तो प्रकार येतो. ते झाल्यानंतर परत तुम्हाला परत जे संगणकाचा MSCIT वगैरे हे सगळं झाल्यानंतर मग ते वर्ष निवडायचं आहे. तिथे कोणत्या वर्षी तुम्ही त्याचं प्रमाणपत्र जे आहे ते तुम्ही घेतलेलं आहे, तुम्हाला मिळालं आहे, कोणत्या वर्षी तुम्ही कॅम्प्युटर शिकलेला आहात ते सुद्धा त्याच्यामध्ये येतं. आणि मग त्याच्यानंतर मग तुम्हाला इतर म्हणजे ऑदर जर तुम्ही सिलेक्ट केला, ऑदर सिलेक्ट केला तर इतर प्रमाणपत्राचा तपशील प्रविष्ट समाविष्ट करायचा, म्हणजे ऑदर सर्टिफिकेट तुमच्याकडे काय आहेत. अभ्यासक्रमाचे नाव प्रविष्ट करा, त्याच्यामध्ये कोणता अभ्यासक्रम तुम्ही घेतलेला आहे, कोणता कोर्स, अभ्यासक्रम म्हणजे कोर्स कोणता घेतलेला आहे, आणि त्या संस्थेचे नाव प्रविष्ट करा, कोणत्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही ते घेतलेलं आहे प्रमाणपत्र ते त्याच्यामध्ये निवडा. म्हणजे इतर प्रमाणपत्र समाविष्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तो वर्षसुद्धा आहे बरं का, ते निवडल्यानंतर ऑदरचं सुद्धा त्याला वर्ष आवर्जून त्याच्यामध्ये पात्र जे आहे ते इतर पात्रतामध्ये जर तुम्ही येस केलात, म्हणजे येस इतर पात्रतेमध्ये केलात तर तुम्हाला ते अदरचं दिसेल, ऑप्शन्स तुम्हाला दिसत राहतील ते. आणि मग परत नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर परत तुम्हाला मित्रांनो <clears throat> ते संपूर्णतः वर्ष वगैरे संगणक प्रणालीचं सर्व काय भरल्यानंतर मग तुम्हाला वर्ष तुम्हाला आता समजलं की कशा पद्धतीनं आपलं जे शैक्षणिक आहे ते भरायचं व्यवस्थितरित्या, आपलं शिक्षण काय झालं आहे ते, त्याच्यानंतर परत तुमचं ऑदर शिक्षण काय आहे, संगणक कोणतं आहे ते, ऑदर तुम्ही एक्स्ट्रा वेगळं काय केलं असेल तर ते त्याचं वर्ष, ते सगळं काय भरत भरत आल्यानंतर सगळ्यात परत तुम्हाला लास्टला शेवटी येणार आहे डॉक्युमेंट्स अपलोड. डॉक्युमेंट्स अपलोड आहे ती शैक्षणिक पदवी प्रमाणपत्र जे आहे ते तुमचं 10वी असेल, 12वी असेल, ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर त्याचंसुद्धा, आणि इतर संगणक दस्तऐवज म्हणजे संगणक किंवा अदर्स तुम्ही काय जे कोर्स केला असेल तर त्याचं डॉक्युमेंट्स. आता इथं डॉक्युमेंट्स अपलोड करताना गव्हर्नमेंटच्या नियमावली आहेत, म्हणजे बाबा 100 Mbps किंवा KBPS, JPG files <clears throat> किंवा असं इथं काहीसुद्धा नाही आहे. तुम्ही फोटो पण क्लिक करून ठेवू शकता किंवा सिलेक्ट गॅलरी, तुमची जी काही सिलेक्ट फाईल असेल त्या फाईलमधून सुद्धा, म्हणजे तुमचे सेव्ह जर असेल तुमच्याकडे ते प्रमाणपत्र तर ते सेव्ह प्रमाणपत्र तो सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये अपलोड करू शकता. त्याला कोणतंही मार्जिन असं काय ठेवलेलं नाही, कितीही ह्याचं असू दे, MBचं KBचं काय असू दे, ते त्याच्यामध्ये अपलोड राहणार. हे खास करून आपल्या सेक्रेटरी साहेबांनी हे जे काही निवेदन आहे ते निवेदन केलेलं आहे. त्यामुळे गव्हर्नमेंटच्या इतर बघा तुम्ही पाहत असाल की त्याला प्रत्येकाला मार्जिन दिलेलं असतं की याच्या पुढं तुम्ही करू शकत नाही. 100 kbps किंवा 200 किंवा 300, 400 किंवा Mbps असं दिलेलं असतं किंवा JPG files हवे आहेत असं असतं. त्याच्यामध्ये इथं असं काही नाही आहे. आणि हे तुम्हाला अपलोड केल्यानंतर मित्रांनो सर्वात लास्ट येईल की तुम्ही शैक्षणिक तपशील समाविष्ट केल्याबद्दल धन्यवाद असं त्याच्यामध्ये येईल. <clears throat> आता तुम्ही म्हणत असाल की साहेब मला हे समजलं नाही. आपले काय सुरक्षा रक्षक जे जुने सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी आपले जे मुलं आहेत आपल्या घरामध्ये ते सुद्धा सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत आपले मुलं, त्यांच्यासोबत बसून हे सर्व काही जे डॉक्युमेंट्स अपलोड वगैरे आहेत किंवा जे सर्व काही गोष्टी आहेत त्या कराव्यात. जे सुशिक्षित शिकलेले आपले सुरक्षा रक्षक आहेत, ज्या अशा सुरक्षा रक्षकांना माहिती नाही आहे, कृपया करून त्यांनी त्यांची जे काही तपशील आहे ते भरावं. त्यांना ज्यांना ज्यांना हे समजलं, ज्यांना ज्यांना माहिती आली की बाबा एका युनिटमध्ये एखादा सुरक्षा रक्षक हा हुशार असतो, त्याला जर हे सर्व समजलं तर त्याने इतर आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा मदत करायची आहे, त्याला समजून सांगायचं आहे की कशा पद्धतीने तू करायचंस, त्यांच्यासमोरच त्यांना ते सगळं काही गोष्टी करून द्यायच्या आणि ते किंवा त्यांना करायला सांगायचे की हे असं अशा पद्धतीनं ऑप्शन्स तुम्ही करत चला पुढे पुढे, म्हणजे त्याही सुरक्षा रक्षकाला समजेल आणि तोही शिकेल. इथं सर्व काही गोष्टी मित्रांनो दुसऱ्यावरती अवलंबून राहायचं नाही आहे, स्वतःच आपण शिकायचं आहे. आमचा सुरक्षा रक्षक हा सुज्ञ सुरक्षा रक्षक सुशिक्षित सुरक्षारक्षक आणि उच्चभ्रू आमच्या सुरक्षारक्षक असला पाहिजे असं आपलं सर्वांचं मत आहे आणि तेच आहेच आपला सुरक्षारक्षक. ते जे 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 सुरक्षारक्षक आता जुने सुरक्षारक्षक असतील <clears throat> इतक्या प्रकारे ते हँडल करता येत नाही त्यांना मोबाईल किंवा ऑप्शन्स त्यांना समजत नाही आहेत, त्यांनी काय हरकत नाही, जे आपले सुशिक्षित शिकलेले कोणी आपल्या आसपास जवळ असतील त्यांना ते दाखवा आणि त्यांच्याकडूनच करून घ्या. चुकीची माहिती याच्यामध्ये बिलकुलही देऊ नका, अन्यथा काय होईल, तुमचं जे काही सिलेक्शन, तुम्ही जे काही आता माहिती भरली असेल ती माहिती भरल्यानंतर मित्रांनो काय होणार आहे, माहिती भरल्यानंतर याच्यामध्ये ज्यावेळेस तुमचं स्क्रुटिनी होईल, याच्यामध्ये चेक केलं जाईल सर्व काही, सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी याच्यामध्ये बसतील, ते चेक करतील की तुम्ही माहिती भरलेली आणि तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेली हे बरोबर आहेत का. आता तुमचं समजा उदाहरणार्थ ज्यावेळेस आपण MSCIT आपल्याकडं सर्वजण शिकलेले आहेत, पण काही लोकांचं सर्टिफिकेटच नाही MSCITचं आणि तिथं संगणक प्रणाली केलं तर तुमचं संपूर्णतः ते रिजेक्ट केलं जाईल. हे जे काही शैक्षणिक पात्रता आहे ते रिजेक्ट केलं जाईल. शिक्षणाचं तुम्ही जर 10वी फेल असाल आणि त्याच्यामध्ये सर्टिफिकेटच तुम्ही जॉईंट केलं नसेल तरीसुद्धा तुम्हाला इथं रिजेक्ट केलं जाईल. <clears throat> त्यामुळे जे काही डॉक्युमेंट्स, जे काही माहिती भरायचे, जी सत्यता माहिती आपली आहे ती सत्यता माहिती याच्यामध्ये भरा संपूर्णतः आणि ते अपलोडसुद्धा जे काही जे डॉक्युमेंट्स आहेत ते करा. आता याच्या पुढे काय, साहेब हे आम्हाला समजलं नाही किंवा आम्हाला कुणालाच काय समजलं नाही, काही हरकत नाही, कुठेही फोन करू नका, कुणालाही काय विचारू नका. जर तुम्हाला समजत नसेल, इतर कुणालाही समजत नसेल तर बिलकुल काय काळजी करू नका. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये या तुम्ही डायरेक्टली. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आल्यानंतर तिथे IT departments आहे आपलं. IT डिपार्टमेंटमध्ये तुम्ही गेलात की संगणक प्रणालीमधले आपले जे काही जिथे बसलेले आहेत त्या ठिकाणी अधिकारी, ते अधिकारी तुम्हाला नक्कीच मित्रांनो सहाय्य करतील आणि ते सहाय्य करण्याकरताच तिथं ते बसलेले आहेत. समजा कोणाचं ॲप्स ओपनच होत नाही आहे, ॲप्स ओपन केल्यानंतर ते क्लिकच होत नाही आहे, ती गोष्ट आम्हाला ओपनच होत नाही आहे, आम्ही कसं शैक्षणिक पात्रता भरणार. काही बरेच व्हर्जन्स मोबाईल्समध्ये आहेत, नवीन व्हर्जनचे आहेत, जुन्या व्हर्जनचे आहेत, मग त्याच्यामध्ये सपोर्ट करतं न करतं अशा सगळ्या काय त्रुटी मित्रांनो येतात <clears throat> आणि त्या त्रुटी आपल्या सुरक्षा रक्षकाला समोर जावंच लागणार आहे. कारण काय काय सुरक्षा रक्षकांचे जुने इतकं मोबाईल आहेत की 5-5 7-7 वर्ष झालं ते यूज करतायत. त्या जुन्या व्हर्जनच्या ह्याच्यामध्ये हे जे नवीन प्रकारे आता सॉफ्टवेअर्स नवीन प्रकारे जे अपडेटेड्स येतात, ते व्हर्जन येतं, ते त्याचा सपोर्ट नाही करत आहे आणि ओपन नाही होणार. मग त्यांनी काय करायचं, दुसऱ्याच्या कोणत्याही दुसऱ्या आपल्या घरच्या चांगला जर मोबाईल असेल तर त्याच्यामध्ये आपलं लॉग इन करा आपला सुरक्षा रक्षक मंडळाचा ॲप्स घेऊन आणि त्याच्यामधून केलं तरीसुद्धा चालेल. अन्यथा आपण सुरक्षा रक्षक मंडळामध्येच यावं. मी तर विनंती करतो की कोणाला फोन करू नका, कोणाला काही विचारू नका, पण ही माहिती आपली भरायची आहे बरं का मित्रांनो. याचेसुद्धा तुम्हाला लिमिटेड दिवस असतील त्या दिवसामध्येच ही माहिती भरायची आहे शैक्षणिक पात्रतेची. आणि हो, आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्या. आपलं सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ज्या ज्या गोष्टी असतील, आता तुम्हाला गव्हर्नमेंटची माहिती सांगतो मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये या सर्व काही गोष्टी येणार आहेत. तुमचा पगार होणार नाही, तुमचं IT returns file, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी थांबल्या जाणार आहेत. जर तुम्ही हे जे माहिती जी भरता, गव्हर्नमेंटला माहिती द्यायचं, आधार कार्ड पॅन कार्डशी लिंकच नाही तुमचं, तुमचं आधार कार्ड तुम्ही ESICला लिंकच नाही केलं, तर येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याला मित्रांनो सामोरं जायला पुढे तयार राहा. म्हणूनच आपण काय करायचं, एक सुज्ञ सुरक्षा रक्षक म्हणून जी काही सूचना आल्या त्या सूचनेचं पालन काटेकोरपणे आपण करणे आपलं आधी कर्तव्य आहे मित्रांनो. ज्यांना जमत नसेल त्यांनी सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जायचं आहे, IT डिपार्टमेंटला भेटून ते पूर्णतः आपल्याला करायचं आहे. थोडा वेळ त्याच्यासाठी द्या, परंतु शैक्षणिक पात्रतेचं हे संपूर्णतः माहिती व्यवस्थितरित्या भरा मित्रांनो. संपूर्णतः माहिती तुम्हाला मिळाली असेल मित्रांनो. तुर्तास आपण थांबूया इथे. असे असंख्य व्हिडिओ आपल्यासाठी येणार आहेत, नवीन नवीन व्हिडिओसुद्धा आपण घेऊन येतोय. तुर्तास आपण थांबूया. जे काय आणखीन माहिती असेल तर सुरक्षा रक्षक मंडळामध्येच यायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.